नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
मित्रांनो, इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. दोन्ही पॅनल जे आहेत, श्री जय भवानी माता पॅनल आणि श्री छत्रपती बचाव पॅनल, दोन्ही पॅनलचे प्रमुख आणि त्याचबरोबर उमेदवार खूप आता सध्या त्यांचे संघटक म्हणून चांगल्या ठिकाणी आता प्रचार चालू आहे. अठरा तारखेला मतदान आहे, अंतिम टप्प्यामध्ये निवडणूक आलेली आहे. आज आपल्या बाजूला बघत आहात सर्व ग्रामस्थ मंडळी, सभासद मंडळी बसलेले आहेत. आपण आज संसर गावातून बोलत आहे. आज बघूया की हा जो भवानीनगर कारखाना जो आहे का अडचणीत आलेला आहे, त्याच्या पाठीमागची कारणं काय आहे, कारणं भरपूर आहेत. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार.
आता सध्या जी निवडणूक लागलेली आहे भवानीनगर कारखान्याची, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
बर,
तुमचं बाबा काय नाव आहे?
माझं नाव दत्तात्रय आप्पा निंबाळकर.
बर
आता निवडणूक तशी फार लांबलेली आहे, दहा वर्ष झालं.
बर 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 हा हा
हा, आणि आता निवडणूक आहे.
बरोबर आहे. आता सध्या तुमचा ऊस किती जातो?
माझा जातो की पंचवीस तीस एकर.
आता भवानीनगर कारखान्याला तुम्ही किती दिवसापासून ओळखता?
मी साधारण उभारल्यापासून ओळखतो. माझी जन्मतारीख सत्तावन्नची आहे आणि तेव्हापासून मी बघतोय कारखाना.
आता बाबा, पहिला भवानीनगर कारखाना आणि आताचा भवानीनगर कारखाना हा कसा आहे?
हां आहे, पूर्वी चांगला होता, महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा भाव देत होता आणि खूपच चांगल्या पद्धतीने जुने आमचे वडीलधारी लोक, कोण घोलप तात्या असतील, माणिकराव दादा असतील, भरणे मामा असतील, सर्वांनी चांगला कारखाना चालवला आणि त्यामुळं भावही चांगला मिळत होता.
आता जसं की बाहेर आपण जर बघितलं तर अनेक गावामध्ये अविदादांचं नाव निघतं, अविनाश दादा घोलप यांचं, की त्यांनी कारखा कामगारांना एकावन्न टक्के बोनस दिला होता आणि सव्वीसशे रुपये हा ऊसाला भाव दिला होता.
आणि हां हो दिला होता.
तर त्याबद्दल आताच्या ह्याच्यामध्ये त्याचं काय पडसाद उमटतील का?
तर उमटतील ना.
बरोबर आहे,
आज सव्वीसशे रुपये म्हणजे भरपूर झाला, म्हणजे आजच्या जवळजवळ पस्तीसशेच्या इक्विव्हॅलंट टू ट्वेंटी सव्वीसशे रुपये.
नक्कीच नक्कीच. आता हा निवडणुकीचा काळ खूप लांबलेला आहे.
हां
आताचं गाळप, पहिलं गाळप जास्त असायचं, आताचं गाळप खूप कमी आहे.
हां हां हो,
याबद्दल तुम्ही सभासद म्हणून काय सांगताल?
गाळप केलं पाहिजे, सभासदांना भाव चांगला दिला पाहिजे, चांगला ऊस आला पाहिजे आणि त्या मानाने रिकव्हरी चांगली आली पाहिजे आणि येईल ते वेळेत गाळला सर्व झालं तर. पूर्वी चांगला ऊस होता, आताही चांगला आहे, कारखानाही आमचा चांगला आहे, चांगल्या प्रगतीपथावर येईल, त्याच्याबद्दल वाद नाही. पण ते जरा चांगल्या प्रकारे ऊस, त्याचं मॅनेजमेंट चांगलं पाहिजे
आता जसे की श्री जय भवानी माता पॅनल आणि श्री छत्रपती बचाव पॅनल दोन्ही पॅनल एकदम चुरशीने लढत आहेत.
हो.
कुठलाही पॅनल निवडून येऊ द्या, आपल्या सभासदांना काय पाहिजे ना, आपल्याला फक्त ऊसाला भाव पाहिजे, आपल्या दोन संसाराला प्रपंचाला दोन पैसे मिळाले पाहिजेत.
हा, भाव पाहिजे. हो हो हो, बरोबर आहे ना, मिळालाच पाहिजे भाव चांगला.
याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
आणि अभिदादांनी चांगलाच भाव दिला, त्यामुळं मला वाटतं बचाव पॅनलचं पारडं जरा जड आहे.
जर <laughs>
आणि किटली किटलीतला गरम चहा कपबशीत वाटल्याशिवाय तर कपबशीत जाणार नाही.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. ओके,
आणि त्यामुळं कसं आहे, सगळे लोक आमचे, आमचं एकच कुटुंब आहे छत्रपती, म्हणजे ते सुद्धा काय आमचे वैरी नाही आहेत.
बरोबर आहे. नाही, अगदी बरोबर आहे.
पण कसं आहे, कारखाना चांगला चालावा, सभासदांना चांगले दिवस होते पूर्वी, आताही यावे, ही आमची एक अपेक्षा आहे.
हेच अपेक्षा आहे तुमच्या अपेक्षा. ओके, धन्यवाद बाबा.
धन्यवाद, thank you.
नमस्कार, काय नाव तुमचं?
ते सांगायचं.
जगताप.
बरं, आज काय तुम्ही सांगता भवानीनगर कारखान्याबद्दल?
काय पारदर्शी कारभार चालत नाही.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
हं? त्या टायमाला गोलब साहेब होते, त्या टायमाला चांगला कारखाना चालला होता, भाव बी चांगला मिळत होता, कामगारांना बोनस भरपूर मिळत होता, पण आता काय नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. जसं की दादांनी पहिल्या कामगारांना एकावन्न टक्के बोनस दिला, दादांचं कामही चांगलं आहे, हे सभासदांच्या लोकांच्या तोंडून मला ऐकायला मिळतंय.
हम्म. बरोबर. हम्म.
आता तुमची काय अपेक्षा राहणार आहे? एखादा पॅनल जर निवडून आला तर त्यांच्यात तुमची काय अपेक्षा राहणार आहे?
हम्म. आम्हाला कारखाना जो भाव देईल चांगला त्यांनाच आम्ही मतदान देणार.
बरोबर आहे.
माझं बारीकराव मुळीक.
बर बाबा, आजची परिस्थिती काय सांगते कारखान्याची?
आत्ताची परिस्थिती म्हणजे काय लईच बिकट झालेली आहे, आहे का नाही?
अगदी बरोबर आहे. हो,
मग आता इथून पुढं सुधारणा व्हावं कारखान्याची, हीच लोकांचं.
सभासदांना काय दुसरं पाहिजे?
दुसरं काय पाहिजे तेव्हा काय तिकडून आपल्याला काय ऊसाला भाव भरपूर मिळाला, बरं शेतकरी भरपूर आबाद.
मग तुम्हाला काय वाटतंय बरं, आज आजूबाजूचे कारखाने जर आपण बघितलं, आज त्यांचे भाव आणि आपल्या कारखान्याचा भाव किती पाहिजे होता?
हा हो हो, अहो लई लई फरक आहे त्यातून.
बरोबर आहे,
हा, पण ते आपला कारखाना सुधारा म्हणून आपण दम धरतोय, पण ती नाही इलाज होतोय.
नाही इलाज, अगदीच बरोबर आहे.
नाही नाही होत.
बाबा, तुमचा किती ऊस जातो?
माझा जातो एकर अर्धा एकर हो.
अर्धा एकर. कधी आता काय होतं, एखादा कारखाना अडचणीत आहे, त्याला अनेक कारण आहेत, खते बियाणे पण असतात, तर खते बियाणे कारखाने कधीपासून बंद केली?
हो. हो. होय की बरेच दिवसापासून बंद केली त्यांनी.
मग तुम्ही खते बियाणे कुठून आणता?
या अशी मग संघात येत नाही घ्यायची, अशी किरकोळ घ्यायची.
मग तुम्ही कधी अशी कारखान्यामध्ये जाऊन हे केलं नाही का, तक्रार केली नाही का आम्हाला खतं पाहिजे बियाणे पाहिजे म्हणून असं?
नाही तर आता तक्रार आता त्यांनी बंद केलंय म्हणल्यानंतर आता काय करायचं तक्रार?
बंदच केलं.
म्हणजे कारखानाच कारखानाच तोट्यात आला.
म्हणजे आता जो पॅनल जो येणार आहे त्यांच्यावर तुमच्या खूप अपेक्षा आहेत, खूप दिवसानंतर पण निवडणूक लागलेली आहे आणि अपेक्षाही भरपूर आहे, म्हणजे अपेक्षाचा भंग झाला नाही पाहिजे.
हा हो हा लागली भरपूर आहे. मग हा मग हीच पॅनल लागावं अशी अपेक्षा आहे आमची,
बरोबर आहे, आणि ज्या आमच्या अपेक्षा आहेत त्याच अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजे.
झाल्या पाहिजे.
ओके, चला, धन्यवाद.
हा.
नमस्कार. नमस्कार, तुमचं नाव काय?
प्रकाश शिवाजी निंबाळकर.
बरं, आज तुम्ही काय सांगता भवानीनगर कारखान्याबद्दल?
भवानीनगर कारखान्याबद्दल म्हणायचं तर शेतकऱ्यांचं कसं आहे, दोन चार वर्षे झाले भाव नाही ऊसाला.
बरोबर आहे,
पाचशे सहाशे रुपये टनाला दरवर्षी भाव कमी मिळतो. शेतकऱ्यांना काय पाहिजे? भाव पाहिजे.
अगदी बरोबर आहे,
हां, शान भाव नसल्यामुळं शेतकरी बाहेर ऊस घालायला लागलं, त्यामुळं गाळप कमी व्हायला लागलं, आहे का नाही?
बरोबर आहे. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
आणि क- शेतकऱ्यांना काय भाव दिला की शेतकरी ऊस घालणार. आता ही बचाव पॅनलने चांगला निर्णय घेतलेला आहे.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे. आता तुम्ही मला काय सांगताय की आता शेतकरी ऊस म्हणजे भाव चांगला मिळाल्यानंतर ना सभासद आपला टिकणार आहे.
बा भाव चांगला दिल्यावर सभासद ऊस घालणारच ना.
बरोबर आहे.
भाव दरवर्षी जर पाचशे आणि सहाशे रुपये टनाला कमी बाकीच्या कारखान्या व्यतिरिक्त, त्यामुळे शेतकरी बाहेर ऊस घालायला लागली.
बरं, आता जर सध्याची परिस्थिती बघता तर बरेच लोक आता बाहेर ऊस घालतात.
मग घालत्यात म्हणजे काय होतंय बघा, शेतकरी सामान्य शेतकरी चार पाच एकरावाला त्याचा एकर दोन एकर ऊस असतो, अर्धा एकर फुकाटच कारखान्याला ऊस जातोय ना.
बरोबर आहे,
समजा दोन एकर ऊस जर असला, पाचशे आणि सहाशे रुपये जर टनाला कमी दिलं तर अर्धा एकर फुकाट कारखान्याला ऊस जातो, त्यामुळे शेतकरी दुसऱ्या कारखान्याला घालतोय.
फुकट जाते. बरोबर आहे, बरोबर आहे. भविष्यात अशी स्थिती निर्माण होऊ नये म्हणून त्या म्हणजे जो पॅनल येणार आहेत त्यांच्यासाठी तुमचं धोरण काय राहणार आहे, त्यांना तुम्हाला काय सांगायचं आहे?
त्यांनी नीटनेटका कारखाना चालवावा, हा नीटनेटकं भाव द्यावा, शेतकऱ्यांना भाव दिल्यावर शेतकरी ऊस घालतेली.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. चला, धन्यवाद. तुमचं काय नाव?
दिनकर धोंडीराम काळे.
बर, आज तुम्ही काय सांगता ना छत्रपती कारखान्याबद्दल?
काही नाही, पारदर्शकपणाने कारखाना चालावा आणि माणुसकी नात्याने बोललं पाहिजे, त्यांनी केलं पाहिजे, एकामेकांशी सहवास राहिला पाहिजे.
बरोबर आहे,
निवडणूक झाली की त्यांनी मग आरातुरं बोलायचं, हे करायचं, ह्या जी पद्धती आहे त्या बंद झाल्या पाहिजे,
बरोबर आहे, बंद झाले पाहिजे. नक्कीच, अगदीच बरोबर आहे.
आहे का नाही? आणि दुसरी गोष्ट, वेळची वेळेला पेमेंट कामगारांचं झालं पाहिजे, कामगारांची पारदर्शकता पाहिजे.
हम्म हम्म
ह्या सर्व गोष्टी अंमलात घेऊन कारखाना चालवावा, कुठं वाट वाटचाल करणार आहे.
तेव्हाच तो कारखाना कुठेतरी वाटचाल करणार आहे. बरोबर, त्या पाठीमागची कारण पण आहेत, जसं की आता जे तुम्ही सांगताय ना.
आता ह्या जो बचाव पॅनलचा आहे त्यांच्याकडून अपेक्षा खूप आहे.
बरोबर
आवेदादानी कारखाना खूप सुंदर पद्धतीने चालवलेला होता, पण काही कारणावास्तव त्यांचं हे झालेलं आहे.
बरोबर, दुर्लक्ष झालं.
मग आता बी अपेक्षा आहे आवेदादाकडूनच आपल्याला जास्त अपेक्षा आहे की त्या पॅनलपासनं अपेक्षा जास्त आहे.
नक्कीच नक्कीच, बरोबर आहे. तुमचा किती ऊस जातो?
माझा जातो दीडशे दोनशे टन जातो जातो.
दोन दोनशे टन जातो. अं, कधीपासून तुम्ही ऊस घालताय भवानीनगरला?
तर ते आमच्या बापदादापासून इथे याच कारखान्याला
म्हणजे भवानीनगर कारखाना तुम्ही खूप चांगलं जवळ ओळखताय.
हो, जवळ
मग आजची जी परिस्थिती बघता ते तुम्हाला आता तुम्ही हे जे सांगितलं ते खरंच आहे.
खूप बिकट परिस्थिती आहे आताची.
बरोबर आहे,
बुक वडातोडीच काम चालू आहे प्रत्येकाच
तिथंच लावा, तिथंच लावा, मोहर आण नका, मोहर आण नका, मोहर तिथंच लावा गाडी हो, मोहर मोहर
बरोबर आहे, बरोबर
प्रत्येकाचं काम आहे
कॅमेरा लावलाय, कॅमेऱ्यातली
बरोबर आहे,
वडाताणीच आहे.
गाडी आणायची ना.
किंवा आता हे बैलगाड्याच्या हे त्या बैलगाड्या किंवा ट्रॅक्टर यांना वेळची वेळेला पैसे दिले तर येतील ना, वाहनं येतील.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर,
वेळची वेळेला खालं झालं पाहिजे, कारखाना व्यवस्थित चालला पाहिजे. ही तो तर कारखाना चालत नाही, दोन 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 चार चार दिवस वाळत जातोय ऊस.
बरोबर आहे. हे कारण आहेत म्हणायचं, गाळपाची कारण आहेत.
ही कारण आहे त्या कारण आहे. पैसा जर वेळेला नाही गेला तर तर कारखान्याला वाहनं कुठनं येतील?
बरोबर आहे.
वेळची वेळेला पैसा गेला पाहिजे. बाकी कारखान्याचे पैसा अगोदर जातो या, त्याच्यामुळे वाहनं त्यांची भरपूर चालते ती.
बरोबर आहे. अगदी बरोबर.
आणि सहाशे आणि सातशे रुपये टनाचा फरक आहे.
बरोबर आहे.
आणि शेलका ऊस तेवढा जातोय बाहेर, मग इक्वरी मिळत नाही आपल्याला.
हा हा बरोबर आहे.
हलका ऊस घेतला की इक्वरी येत नाही, त्याच्यामुळं कारखाना जास्त तोट्यात येतोय.
बरोबर आहे. तुम्हाला काय वाटतंय, हा जो पॅनल निवडून येणार आहे तो नक्की ह्या गोष्टी करल?
आवश्यक करणार शंभर टक्के.
अगदी बरोबर आहे.
विश्वास आहे आमचा त्याच्यावर.
जे आजूबाजूचे सभासद आहेत त्यांना तुमचा काय मेसेज राहील, जे सभासद तुमच्यासारखे आज मित्रमंडळी बघणार आहेत हा व्हिडिओ?
त्यांची अपेक्षा हीच आहे, बचाव पॅनलच्या मागं जाणे
बरोबर आहे. बरोबर आहे. आज तो पॅनल निवडून आणायचा आणि त्या पॅनलने आमचं ऐकावं की आमचं सभासदांचं काय म्हणणं आहे.
आणायचा आणि त्याच्यात मागं जावं, हीच अपेक्षा आहे.
चला, ओके, धन्यवाद. तर माझ्या सभासद मित्रांनो, आपण आता संसर गावामधनं आहे आणि भरपूर आज सभासद आपल्याशी बोलत आहे की आज जो आपला छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर हा कसा वाचवायचा याबद्दल आपली चर्चा चाललेली आहे. नमस्कार, तुमचं नाव?
सुधीर निंबाळकर.
बरं, आज जो हा भवानीनगर कारखाना आहे हा कसा वा- वाचला पाहिजे किंवा तो अडचणीमध्ये कुणी आणला?
अडचण मागच्या स- पंचवार्षिकच्या डायरेक्टरांनीच आणला, चेअरमननी, डायरेक्टरांनी. त्याच्यामुळं आता प्रथमतः किती जरी कारखान्याला अजितदादांनी किंवा कोणी सहकार्य केलं त्यापेक्षा कारखान्याचा ऊस दुसऱ्या कारखान्याला नाही गेला पाहिजे हे प्रयत्न अगोदर येणाऱ्या संचालक बॉडीने केलं पाहिजे, तरच आपला कारखाना वाचू शकेल. गणित झालं तरच आपल्याला पैसे मिळणार आहे, नाही गणित झालं तर नुसतं पैसे देऊन आपण ती पैसे कशाने फेडणार आहे?
बरोबर आहे.
ही ही प्रथमतः येणाऱ्या सर्व संचालकांनी केलं पाहिजे एवढी अपेक्षा आहे.
अगदी बरोबर आहे. नक्कीच नक्की. आज पहिलं गाळप किती होतं कारखान्याचं?
पहिलं गाळ साधारण सहा आठ नऊ सात व्हायचं, आता बाराच्या पुढं व्हायचं.
सात व्हायचं. अच्छा, आता गाळप किती होते?
आता ते पाच सहा बी झालं नाही ह्या बारीने.
सहा पण झालं नाही, म्हणजे तोट्यातच आहे कारखाना म्हणायचं.
हम्म. तोट्यातच आहे.
बरोबर.
कोणी जरी बाप्पू झालं चेअरमन किंवा अजितदादा झालं तरी ह्या कारखान्याचा ऊस बाहेर नाही गेला पाहिजे, एवढं ते ह्या संचालन केलं पाहिजे.
मग त्यासाठी तुम्हाला काय सांगावं लागेल की बाबा जो आता जो पॅनल येणार आहे त्यांच्यात तुमची काय अपेक्षा आहे?
एवढंच ते ते एवढीच अपेक्षा आहे.
हम्म.
त्यांनीच अजितदादांनीच ह्या कारखान्याचा ऊस नेला नाही पाहिजे बाहेर.
अच्छा, बरोबर आहे.
हा, त्यांनीच ते लक्ष घातलं पाहिजे.
नक्कीच, म्हणजे आपल्या लोकांनीच तो ऊस बाहेर नाही नेला पाहिजे.
हा, गेल्या बाऱ्याच्या संचालकांनीच ऊस बाहेर घातलं, त्याच्यामुळे हे कारखान्याला ही परिस्थिती झाली.
हम्म हम्म. अगदी बरोबर आहे.
हा, एवढीच आहे.
चला, धन्यवाद. नमस्कार, तुमचं काय नाव?
नम आम्ही सुरेश शितोळी.
बरं, तुमचा किती ऊस जातो?
आमचा साधारण दीड एकर असतो.
दीड एकर जातो.
हा,
भवानीनगरला तुम्ही किती दिवसापासून ओळखताय?
भवानीनगर म्हणजे आता आमच्या जन्माचाच उगम झाला.
दैवतच आहे म्हणायचं तुमचं.
हा, दैवतच आहे.
मग आज तुम्ही काय सांगताल बरं, हा जो भवानीनगर कारखाना हा जो आता अडचणीमध्ये आलेला आहे किंवा ही खूप दिवसानंतर निवडणूक लांबलेली आहे, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हा हा. निवडणूक लांबली कशामुळे लांबली आता हे काय आम्हाला सांगता येणार ना, आम्ही गरीब शेतकरी आहोत.
अगदी बरोबर आहे. बरं, जो पॅनल येणार आहे निवडून त्यांच्यातून तुमची काय अपेक्षा आहे?
हा, काय नाही, ऊसाला चांगला दर द्यावं, वे- ऊस वेळेत नाही हो, एवढीच अपेक्षा आहे, बाकी काय नाही आमची अपेक्षा.
काय वाटतंय, करल का आता जो येणारे पॅनल?
वाटतंय असं, मग आता बघूय, अपेक्षा तर आहे.
चला, ओके, नक्कीच नक्की. अजून काय तुम्ही सांगताल?
नाही, ह्याच्याबद्दल बाकी काय नाही सांगू शकत.
चला, ओके, धन्यवाद.
तुम्ही सोसायटीत आहे का?
बर सर, आता जो हा भवानीनगर कारखाना आहे अडचणीमध्ये आहे आणि हे जे निवडणूक लागलेले आहे, खूप दिवसानंतर निवडणूक लागलेले आहे आणि जो आता जो पॅनल आहे या पॅनल मार्फत तुम्ही काय सांगताल की पॅनलला तो काय अपेक्षा आहे सभासद म्हणून तुमची?
हा. नाही, पॅनलकडून म्हणजे दोन्ही पॅनलकडून अपेक्षा आहे. म्हणजे आतापर्यंत इतके वर्ष तसं सतत कारखाना आर्थिक स्थिती ढासळत गेली, म्हणजे सगळे सभासद जे शांत, ते तेच उमेदवार, ते तेच नेतृत्व.
बरोबर आहे,
आता नेतृत्व जरी तेच असलं तर पहिल्यापासून सक सक्रिय असणारे आता जे लोक आहेत आणि जे सावरू शकतील अशा लोकांना मतदान करावं.
बरोबर, अगदी बरोबर आहे,
आता कारखाना अडचणीत तर तुमच्या प्रश्नाने आम्ही अडचणीत येणार परत.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. सर, तुमचा किती ऊस जातो?
मग आता दीड दोनशे टन तुझं
दोनशे टन पर्यंत ऊस असतो. पहिलं गाळप किती असायचं?
पहिलं म्हणजे गाळप साधारण म्हणजे कारखान्याचं गाळप,
हा, कारखान्याचं गाळप दहा अकरा पर्यंत जायचं, दहा अकरा पर्यंत जायचं गाळप.
कारखान्याच्या गाळप हो हो जायचं दहा अकरा.
आणि आताचं गाळप कमी आहे, त्याच्या पाठीमागची कारण काय आहे?
त्याच्या पाठीमागची कारण का की ह्या कारखान्याचं जे प्रशासन होतं म्हणजे त्या प्रशासनाकडून बाहेर ऊस बराच न्यायला गेला, त्यामुळे गणित कमी झालं आणि त्याचा परिणाम जे प्रामाणिक आम्ही ऊस घालतो त्यांच्या दरावर परिणाम होतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता जो पॅनल येणार आहे निवडून, कुणी काय येणार, श्री जय भवानी माता पॅनल, श्री छत्रपती बचाव पॅनल, आज तर जे पॅनल प्रमुख आहेत तिन्ही स्ट्रॉंग आहेत. आज त्यांच्याकडून तो तो करल का ह्यातनं अडचणीतनं बाहेर काढल कारखाना?
कारखान्याचा आताच काय सांगता येणार नाही, पाच वर्षानंतर रिझल्ट घ्यायचा, असा वीस वर्ष रिझल्ट घेतो, निश्चित काय सांगता येणार नाही काय होईल.
अरे बापरे, म्हणजे पाच वर्ष लागतील कारखान्याला बाहेर यायला म्हणायचं,
हा,
जास्तच लागतं.
जास्तच लागतील.
म्हणजे जे विरोधात लढत होते ते आता एक होऊन आता निवडणूक लढवतात, म्हणजे त्यामुळं फार अवघड परिस्थिती झाली सध्या.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे आज संसर गावामधनं कोणाचं पारड जड आहे म्हणायचं?
आता पारड बरं का, आता
तसं तर बापूच वाटतंय बरं का, बापूच
बर
मोठी शक्ती दोन्ही एकत्र.
वाटतंय म्हणजे येणारच.
बचाव पॅनल
बर
आणि ह्याच्यावर दादांनी बी थोडंसं लक्ष दिलं तर कारखाना निष्ठायला काय वेळ लागणार नाही, म्हणजे अडचण नाही.
बर. आता बापूंचं तुम्ही बापूंचं काम कसं आहे?
बापूंचं काम पारदर्शक आहे, म्हणजे तसं भ्रष्टाचार कुठल्याच बाबतीत वाटलेला नाही आजपर्यंत.
बर, बरोबर आहे,
उलट त्यांनी सहकार्य केलं वेळोवेळी असं अडचणीच्या ठिकाणी, त्यामुळे त्यांना वाईट कसं म्हणायचं आपण.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. नाही बरोबर आहे, आपण वाईट नाही, आपण काम कसं आहे बापूंचं आपण हे विचारतोय.
हा हा काम एक चांगलं आहे, छान आहे.
चांगलं काम आहे, बरोबर आहे, ओके. आज अविनाश दादांबद्दल तुम्ही काय सांगताल? आज अविनाश दादांबद्दल तुम्ही काय सांगताल? जसं की पहिलं दादांनी बोनस दिला, अ, भाव वाढवून दिला, बऱ्यापैकी सभासदांच्या मुलांचे अ, काही कामं पण केली. आज त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
नाही, तसं आता त्यांच्याबद्दल काय म्हणजे बाकीचं
पण त्यांचं काम कसं आहे किंवा बापूंचं काम कसं आहे त्याबद्दल सांगा तुम्ही.
बापूंचं काम एकदम चांगलं आहे.
चांगलं काम आहे, बरोबर आहे.
हा, आणि
चांगलं म्हणजे त्यांनी आज अ, कशा पद्धतीने कारखान्यामध्ये वाटचाल केली तुम्ही थोडं सांगताल का?
कारखान्याचा काय असा किरकोळ घोटाळा झाला तर तीन तीन चार चार तास बसून ती घोटाळा निघस्तोवर कुठं म्हणजे बाहेर सुद्धा जाईल.
बाहेर जात नाहीत, बरोबर आहे,
हा, आणि कारखान्याला संपूर्ण लक्ष देतात ना.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
आणि लोकांची भावना आहे बापून असल्याशिवाय कारखाना सुधारणार नाही.
सुधारणार नाही.
हम्म.
ओके, धन्यवाद. तर अ, आज संसर गावामधनं आहे आपण सभासद मित्रांनो, आणि आज अ, बरेचसे सभासद आपल्याशी बोलत आहेत, ग्रामस्थ मंडळी बोलत आहेत. नमस्कार. नमस्कार, काय नाव तुमचं?
संभाजी.
अच्छा, आज जे भवानीनगर कारखाना आहे या भवानीनगर कारखान्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
मी आम्ही किटलीला मत देणार आहे, कारण तीच बचाव आहे.
अगदी बरोबर आहे. बरं, तुम्ही आज म्हणता किटलीला मत द्यायचं आहे, तोच बचाव आहे, पण आज जो कारखाना अडचणीत आहे ते बाहेर काढतील का?
काढतील ना,
बरोबर आहे.
का तीच तेवढं ह्याच्याकडे.
तुमचा किती ऊस जातो?
चार पाच एकर, पाच एकर.
पाच एकर ऊस जातो. पहिला कसा होता भवानीनगर कारखाना
पह- पहिला चांगला होता, आताचा डबघायला.
आणि आत्ताचा दबगायला आहे. बरं, चला, हीच अपेक्षा आहे आपले कुठलाही पॅनल येऊन द्या की कारखाना फक्त बाहेर काढा.
हा.
चला, ओके, तर चला मित्रांनो, आपण आता संसर गावामधून निघतोय. बरेचसे आपल्याला सभासद अ, भरपूर चांगल्या प- प्रकारे त्यांनी आज आपल्याला बोलले की आज कुठलाही पॅनल निवडून येऊन द्या, पण त्या पॅनल मार्फत अ, जी आज श्री छत्रपती सहकार साखर कारखाना भवानीनगर हा जो अडचणीत आलेला आहे तो फक्त बाहेर काढा, आमची तीच अपेक्षा आहे. आणि जो आता जो भाव आजूबाजूला ज्या कारखान्याला भाव मिळत आहे तो भाव फक्त आम्हाला मिळावा हीच त्यांची अपेक्षा आहे, दुसरं काय नाही. तर चला, अठरा तारखेला मतदान आहे, मतदानामध्ये बघूयात की कोण बाजी मारतंय. चला, धन्यवाद.